श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ हा खास होणार आहे. आपल्या महाराजांचा प्रकट दिन हा येत आहे 31 तारखेला आणि त्यासाठी त्याविषयी आज माहिती घेऊन मी तुमच्यासाठी आलेली आहे. तर तुम्हाला सांगेल, जे कोणी स्वामी सेवेकरी असतात, दत्त महाराजांचे सेवेकरी असतात, त्यांच्यासाठी Swamisamarth महाराजांचा प्रकट दिन जो असतो तो दिवाळीपेक्षा कमी नसतो. आणि आपल्या गुरूंचा प्रकट दिन असो, जन्मदिवस जो साजरी करणार आहोत तो सगळेच मनापासून आणि पूर्ण स्व इच्छेने आपल्याला सेवा ज्या आहेत त्या आपल्याला गुरूंच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. म्हणून त्यापैकीच एक सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर म्हणून जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि माहिती देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सांगेल मी की आपण महाराजांचा कधीही सेवा करत असताना आपण कोणत्या दिवशी चालू करावी, कोणत्या वारी चालू करावी किंवा आपण गुरुवारीच करावी का, असे बरेचसे प्रश्न बरेच लोकांना असतात. पण तुम्हाला एक सांगेल की महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला कुठलाही वार, कुठलाही तिथी बघण्याची गरज नाही. आपल्याला मनात आलं, ज्या दिवशी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवसापासून अगदी तुम्ही सेवा चालू केली तरी देखील चालेल. महाराजांचा प्रकट दिन हा जो आहे हा येणार आहे 31 तारखेला. तर ठराविक असे वार असतात, प्रकट दिन असू द्यात किंवा मग आपली दत्त महाराजांची जयंती असते, स्वामी पुण्यतिथी असते किंवा गुरुवार असतो, हे आपले गुरूंसाठी आपले करायला विशिष्ट असे तिथी असतात, म्हणून आपण हे सेवा जी असते ती करत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल 31 तारखेपर्यंत तुम्हाला जर ही सेवा करायची असेल तर नक्कीच तुम्ही करू शकतात किंवा मग तुमच्या मनात आलं त्या दिवशी सुद्धा तुम्ही करू शकतात, नाही तर आपण गुरुवारच्या दिवशी सुद्धा ही सेवा करू शकतो. आता हा उपाय किंवा सेवा करण्यासाठी आपल्याला औदुंबर वृक्षाची गरज भासणार आहे. आता औदुंबर वृक्ष जे असतं ते मठामध्ये किंवा केंद्रांमध्ये असतं आणि बऱ्याच लोकांना असा भ्रम असतो की जो केंद्रांमधला औदुंबर वृक्ष असतो तो अति पवित्र असतो किंवा तो शुद्ध असतो. बाहेर मात्र जे असतात रस्त्याच्या कडेने औदुंबर वृक्ष ते तेवढी त्याला म्हणजेच एक सकारात्मकता नसते किंवा त्या गोष्टी नसतात, पूजा करण्याच्या म्हणजे लायकीचे नसतात. तर हा भ्रम जो असतो तो तुम्ही मनातून काढून टाका, कारण दत्त महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे की प्रत्येक औदुंबर वृक्षामध्ये माझा वास राहणार आहे, मग तो मठात असो किंवा मग रस्त्यावरचा असो तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल की जो औदुंबर वृक्षाची तुम्ही पूजा करणार आहेत, जो उपाय तुम्ही करणार आहेत, तर तो वृक्ष थोडा मोठा असावा, छोटं रोपटं नसावं या प्रकारे. आणि जर तुमच्या घराजवळ मठ किंवा केंद्र असेल तर अतिउत्तम, तिथे जाऊन तुम्हाला सेवा करणं जर म्हणजे जमत असेल तर नक्कीच करावी, कारण जी मंदिरामध्ये सकारात्मकता असते ती बाहेर कुठे नसते. मात्र तुम्ही वृक्षाविषयी जर हा गैरसमज असेल तर तो दूर करून टाकते मी इथे. जे मंदिरात वृक्ष असतं औदुंबराचं ते आणि रस्त्यावर जरी असेल बाहेर ते सारखंच असतं, कुठेही केला उपाय तरी देखील चालेल. फक्त मंदिरांमध्ये जे असते सकारात्मकता जास्त पटीने असते. हा तुमचा भ्रम इथे दूर होईल.
आता आपल्याला घ्यायचं काय तर बघा, अक्षदा ज्या असतात, तांदूळ जे असतात ते अखंड म्हणजे खंड न पडलेले असे तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. 3 तांदूळ तुम्हाला म्हणजे अक्षदा घ्यायचे आहेत, त्यांना पिवळे करायचे आहेत. जेव्हा जे तांदूळ असतात ते पांढरे असतात, मात्र त्यांना पिवळे करतो म्हणजे अक्षदांच्या स्वरूपात करणार आहोत. तर 3 तांदूळ घ्या, 3पेक्षा जास्त घेतले तर चालतील, पण जास्तीत जास्त संख्या म्हणजे 3 तांदूळचे दाणे म्हणजे अक्षदा घ्या, पिवळे हात त्याला लावा म्हणजे पिवळे करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, तो तुपाचा किंवा तेलाचा असला तरी देखील चालेल, तो कणकेचा असला तरी देखील चालेल किंवा साधी पंती घेतली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने घ्यायचा आहे. अगरबत्ती घ्यायची आहे, नंतर थोडी खडी साखर जी असते ती आपल्याला नैवेद्यासाठी घ्यायची आहे आणि पिवळे फुलं. आता पिवळे फुलं कुठलेही चालतील, चाफ्याचे असू द्या, झेंडूचे असू द्या, गुलाबाचे असू द्या, कुठलेही चालतील, मात्र पिवळे फुलं आपल्याला घ्यायचे आहेत. हे सगळं घेऊन आपल्याला औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे जाऊन आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे. औदुंबर वृक्षाची पूजा केल्यानंतर जे काही आपण हळद कुंकू काय नेणार आहे ते आपल्याला तिथे वाहायचं आहे. त्यानंतर पूजा करायची, दीप प्रज्वलित करून तिथे ठेवायचा आहे, अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर आपल्याला खडी साखरेचा जो नैवेद्य आहे तो वाहायचा आहे आणि नंतर हात जोडून आपल्याला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा किती कराव्यात तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे तीन तरी करायचे आहेत. 3 प्रदक्षिणा करा, जास्तीत जास्त तुम्ही किती जरी केल्या तरी चालतील, 11 करू शकतात, 21, 108 तुमच्या इच्छेवर आहे. मात्र कमीत कमी 3 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. मात्र ह्या प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये तुम्हाला सकारात्मक भाव ठेवायचा आहे. जेव्हा आपण प्रदक्षिणा करत असतो तेव्हा दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करायचा आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांचं स्मरण करत असतो मात्र तेव्हा स्मरणच करायचं आहे, इकडे तिकडे बघू नका, नाही तर तुमच्या प्रदक्षिणा करण्याला काही अर्थ नाही. जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात असतो तर तो वेळ पूर्ण तुम्हाला देवालाच द्यायचा आहे. पूर्ण तुम्हाला जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक ठेवायचा आहे. तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी आहेत त्या निघून गेलेल्या आहेत असा विचार तुम्हाला तिथे करायचा आहे आणि फक्त महाराजांचं स्मरण त्या ठिकाणी करायचं आहे. प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तो इथे पूर्ण करायचा आहे. बघा, आपण जेव्हा काही उपाय किंवा सेवा आपण गुरूंच्या करत असतो तेव्हा आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं. गुरुबळ हे जे असतं हे मजबूत बनत असतं. आणि जेव्हा एखाद्याच्या नशिबाचं बघा डोऱ्या ज्या असतात त्या गुरूंच्या हाती असल्या तर त्यांना कुणीही अडवू शकत नाही. गुरुकृपा होण्यासाठी कुणीही अडवू शकत नाही. आणि गुरुकृपा जर आपल्यावर एकदा का झाली त्यानंतर आपल्याला कितीही मोठं संकट असू द्या, त्या संकटातून आपण अलगदपणे निघत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, छोटासा अगदी उपाय आहे, नक्कीच तुम्ही करू शकता. जेव्हा आपण आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं तेव्हा आपल्या नशिबाची साथ सुद्धा आपल्याला मिळत असते. नाहीतर बघा, आपण कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले, कितीही हातपाय आपण उपटत असलो, पण मात्र गुरुबळ जर आपले कमी असले तर आपल्याला यश प्राप्तीही मिळत नाही. आणि औदुंबर वृक्षामध्ये माता लक्ष्मी, विष्णू सगळेच देवी देवतांची म्हणजे त्याच्यात वास्तव्य असतं. त्यामुळे तुम्हाला सांगेल, कोणाला आर्थिक प्रॉब्लेम असेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकतात. तर हा जो कालावधी चालणार आहे 31 मार्च पर्यंत आपला हा कालावधी एकदम म्हणजे प्रचंड असा सकारात्मक ऊर्जेचा असतो. आणि या कालावधीमध्ये नक्कीच आपल्या गुरूंची जर आपण सेवा केली तर आपलं गुरुबळ जे असतं ते कुठेतरी कितीतरी पटीने वाढायला मदत होत असते आणि गुरुकृपा आपल्यावर होत असते. आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायची असते. ह्या कालावधीमध्ये आपण थोडी जरी सेवा केली ती गुरूंच्या चरणी अर्पण होत असते आणि नक्कीच ही सेवा करून बघा, तुमचं नशीब बदलायला वेळ लागणार नाही. तसंच मी तुम्हाला सांगेल की औदुंबर वृक्षामध्ये सगळे देवी देवतांचे वास असतात. विष्णू, माता लक्ष्मी, सगळे देवी देवतांचा वास असतो, दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे ज्यांना कोणाला आर्थिक प्रॉब्लेम असेल त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरी देखील चालेल. प्रत्येकाची इच्छा पूर्ती होईल. फक्त सेवा किंवा आपण उपासना करत असताना आपल्या मनापासून करा, श्रद्धेने करा, भाव ठेवून करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. नक्कीच महाराज आपल्याला त्याचं फळ देत असतात. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.